हॅलो, मी प्रसाद.
मग?
I love you.
मला बॉयफ्रेंड आहे.
तुला तुझ्या आई वडिलांना काही शिकवले नाही का?
काय?
प्रसादला नाही म्हणायचं नसतंय.
ओहो मैडम, नंबर दे दो अपना.
हाँ हाँ, लिखो.
हाँ हाँ, बताओ.
112.
112. अरे ये तो पुलिस का नंबर है.
हाँ तो पुलिस में ही तो हूँ मैं.
आहो, मला केस सरळ करायला पार्लर मध्ये जायचंय, पैसे द्या ना.
कर की घरीच सरळ.
घरी सरळ होत नाही तो.
अख्खं खानदान सरळ केलं सण केस सरळ होण्यात होय तुझे.
तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका भावांनो. कोणीतरी मुलगी तुमची पण फोटो झूम करून बघत असेल आणि म्हणत असेल, किती भारी आहे ग हा मुलगा.
अगं काय झालं रुसायला?
तुम्ही तर म्हणलं होतं की लग्नाच्या नंतर पण तुम्ही असंच प्रेम करणार.
अगं पण मला कुठं माहित होतं लग्न तुझ्या सोबतच होणार आहे.
आहो, मला जर कोणी पळवून नेलं तर तुम्ही काय करणार?
काय विचारत्यास?
अहो सांगा ना.
अगं मी त्याला म्हणणार, पळून का नेतोयस बाबा, हळू जा, मी कुठं अडवणार आहे.
तसं तर बायको आपली चूक कधीच मान्य करत नाही, पण एक चूक रोज मान्य करते. तुमच्यासोबत लग्न करून माझी लई मोठी चूक झाली.
ओ, मी तुमच्या स्वप्नात येते का हो रोज?
नाही नाही, मी रोज हनुमान चालीसा वाचून झोपतो.
ओ मॅडम, तुम्ही कुठले आहे?
मी लातूरचे आहो, तुम्ही कुठले आहो?
मी लग्न झाल्यापासून कुठलाच राहिलेला नाही.
ओ, फेरन लवली आहे का?
हाय की.
5 किलोचा डबा द्या.
कुठे चालली सुनी?
मरायला.
एवढं मेकअप करून?
मग मेल्यानंतर पेपरमध्ये फोटो येत नाही का?
नवरा बायकोच्या नात्यामधले कडू सत्य, जी बायको नवऱ्याला छळत नाही तिला संसारातलं काही कळत नाही.
कुठे गेली होतीस?
ब्युटी पार्लरला.
बंद होता का?